हॅलो नांदूरकर, आत्ता संध्याकाळचे सहा वाजून पंचेचाळीस मिनिट झालेले आहेत. सात वाजता, करेक्ट सात वाजता एका ठिकाणी मला भेट द्यायला जायचं आहे. तुम्हाला लगेच सांगणार आहे मी कुठे चाललेली आहे ते. तर मग चला जाऊयात मस्तपैकी. चला बघा, हे आहे शंकरराव सभागृह, शंकरराव नाट्य सभागृह. इथे अनेक दिवसापासून राज्यनाट्य स्पर्धा चालू आहेत, पण या नाटकांचा मला आनंद घेता आला नाही. आत्तापर्यंत मी एकाही नाटकाला आले नाही, पण आज एका नाटकाला भेट देण्यासाठी आलेली आहे. त्या नाटकाचं नाव आहे स्वप्नपंख. दोन अंकी नाटक आहे. पहिला अंक सुरू झालेला आहे. या नाटकामध्ये बाप लेकीची कहाणी आहे. बाप आपल्या मुलीच्या शिक्षणासाठी किती धडपड करतो, किती अडचणींना सामोरे जातो, ह्यामध्ये दाखवलेलं आहे. आता ब्रेक झालेला आहे. ब्रेकच्या वेळामध्ये मी थोडं बाहेर आलेली आहे. बाहेरच्या साईडला अनेक मान्यवरांचे, कलावंतांचे पोर्ट्रेट लावलेले आहेत. तुम्हाला इंटेरियर साईड दाखवते. या सभागृहाचे इंटेरियर डेकोरेशन दाखवते तुम्हाला. खूप सुंदर केलेलं आहे. लायटिंग, चेअर वगैरे, साऊंड सिस्टम, ओव्हरऑल सगळं मला खूप छान वाटलं, प्रशस्त वाटलं बसल्याच्या नंतर. कर्टन्स आत्ता सध्या बंद आहेत, कारण आता ब्रेक झालेला आहे. दहा ते पंधरा मिनिटामध्ये लगेच दुसरा अंक स्टार्ट होणार आहे. तोपर्यंत तुम्हाला आउटसाईड दाखवते. आउ आउटसाईडला सुद्धा खूप सुंदर असं छानसं डेकोरेट केलेलं आहे ब्लॅक टाईल्सनी वगैरे. आता ब्रेक असल्यामुळे लोक इकडे तिकडे थांबलेले आहेत. इथे शंकरराव चव्हाण साहेबांचा पोर्ट्रेट देखील लावलेला आहे. तेवढ्यात सिनेस्टार ॲक्टिंग अकॅडमीचे दोन स्टार दिसलेले आहेत. ते लांबूनच माझ्याकडे पाहून पळत पळत आलेले आहेत. मी जस्ट असं व्हिडिओ घेत होते तर पळत आलेत माझ्याकडे, भेटलेत. मला पाहून त्यांना खूप आनंद झाला, त्यांना पाहून मला आनंद झाला. तेवढ्यात एक रसिक प्रेक्षक भेटलेत.
आज तुम्ही कुठे आलेला आहात?
त्यांना मी नाटकाची प्रतिक्रिया विचारली.
आज कुठलं नाटक होतं?
त्यांना एका छोट्या मुल मुलाचं कॅरेक्टर खूप सुंदर वाटलेलं आहे.
काय आवडलं तुम्हाला? कुठलं कॅरेक्टर आवडलं याच्यामध्ये?
का वाटणार नाही, कारण तो छोटा मुलगा यांचा नातू आहे.
अच्छा, ते फनी वाटत होतं ना? अच्छा अच्छा, ओके. अजून काय वाटलं तुम्हाला या नाटकातून?
नातू म्हटलं तर विषयच संपला, मग काही बघायचं कामच नाही. इथे आता सेल्फी पॉईंट होता. त्या सेल्फी पॉईंटचा बरेच जणांनी पुरेपूर उपयोग घेतला, मी पण घेतलेलाच आहे. आता मी परत चाललेली आहे नाटकाचा सेकंड पार्ट पाहण्यासाठी. त्या नाटकाचा मला एकही क्षण मिस करायचा नाही, कारण पहिला पार्ट खूप सुंदर होता, दुसरा पार्ट देखील तेवढा सुंदर असेल. ओव्हरऑल नाटक खूप अतिशय सुंदर आहे. मला हे खूप आवडलेलं आहे. पहि सुरुवातीपासून ते शेवटच्या क्षणापर्यंत ह्या नाटकाला प्रेक्षकांचा टाळ्यांचा, शिट्ट्यांचा गडगडाट चालू होता. आता नाटक संपलेलं आहे. आता हे बघू शकता तुम्ही, याच्यावरून अंदाज लावा की नाटक किती सुंदर झालेलं असेल. संपूर्ण प्रेक्षक वर्ग स्टेजवर आलेला आहे कलाकारांना शुभेच्छा आणि अभिनंदन करण्यासाठी. अतिशय सुंदर नाटक झालेलं आहे. ह्या छोट्या मुलाने देखील खूप छानशी भूमिका निभावलेली आहे. हिचंसुद्धा आता नाटक होतं दोन दिवसानंतर. ही मला बोलत होती नाटकाला, पण माझं येणं होते होत नाही मलाच माहिती नव्हतं. मग शेवटी ही माझ्याकडून प्रॉमिस घेतली की नाही, तुम्ही मला प्रॉमिस द्या, तुम्ही माझ्या नाटकाला येणार म्हणजे येणार. मग आता मी प्रॉमिस दिलं म्हटल्यावर काय, मला तर येणं भागच आहे, कारण प्रॉमिस मी जिथे देते तिथे मी मोडत नाही. वो हमारे फितरत में नहीं बैठता है प्रॉमिस मोड़ना, सिर्फ हम जोड़ते हैं मोड़ते नहीं. बाय the way जाऊ दे. इथे नेपथ्य वगैरे खूप छान लावलेलं होतं. इथे विमानतळाची इथे भिंत दाखवलेली आहे. खूप गजबज स्टेजवर सगळे कलाकार खुश, नाटक अतिशय छान प्रकारे पार पडलेलं आहे. आता सगळे कलाकार पण निघतील हळूहळू, पूर्ण सभागृह पण बंद झालेलं आहे. मी पण आता घराकडे निघालेली आहे. कार थोडीशी लांब लावलेली होती, पुढे ॲटोच्या पुढच्या साईडला लावलेली आहे. थंडी एवढी आहे, भरपूर थंडी आहे. आता असं वाटत होतं की कार अलीकडेच का घेतली नाही, तेवढं चालत जायची आवश्यकता पडली नसती. खूप थंडी आहे. हे ऑटोवाले दादा विचारत होते कुठे जायचे कुठे जायचे. मग एका भैयाला बोलले की आम्हाला कारपर्यंत जायचे. हो ना, किती इरिटेट करतात ते, सारखं विचारतात कुठे जायचं कुठे जायचं कुठे जायचं नसलं, बाजूला जरी जायचं असलं ना, हां सांगायचं बिनधास्त, आम्हाला या शॉपमध्ये जायचं आहे, इथे जायचं आहे, हां कारपर्यंत जायचं आहे, गाडी आपली स्वतःची गाडी लावलेली असते तिथे जायचं आहे, सांगायचं त्यांना तसंच. मग काय करणार. बाय the way, हा रोड कुठला आहे काय नाही तुम्हाला जर लक्षात येत असेल तर नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.